जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Lakshyadeep Academy तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आताच पुणे कारागृह या ठिकाणी ग्राउंड मेरिट लागले. बघा मेरिट किती लागले आपण त्याचं एकदा बघूया. बघा अजाचं किती लागले बघा, पुरुषांचं एकोणचाळीस, त्याच्यानंतर बघा अज बघा एकोणचाळीस, त्यानंतर बघा विजा बघा त्याचे एक्केचाळीस लागले, त्यानंतर एक मिनिट हा, त्यानंतर बघा भज भज ब एकोणचाळीस, भज क एक्केचाळीस, भजड एक्केचाळीस, विमाप्र अडोतीस, इमा व एक्केचाळीस म्हणजे ओबीसी, एसीबीसी बघा एक्केचाळीस लागलं बाळा, ईडब्ल्यू एस चौतीस लागला. आणि खुल्याचा म्हणजे ओपन पुरुषांचं मेरिट किती लागलंय तर त्रेचाळीस लागले. बघा खूप मेरिट लागलंय अपेक्षेनुसार जास्त, म्हणजे मुलांचा सराव आणि वाढती स्पर्धा, जागा कमी होत्या आणि अर्ज जास्त होते. त्यानंतर महिलांचं मेरिट बघा बाळांनो किती लागलंय, सदोतीस अजा, त्याच्यानंतर अज एकोणचाळीस लागले, विजा अ एक्केचाळीस, भज ब एकोणचाळीस, भज क एक्केचाळीस, भजड एकोणचाळीस, विमा प्र एकोणचाळीस, इमा व एकोणचाळीस, एसी बघा एसीबीसी एक्केचाळीस आणि ईडब्ल्यू एस किती लागले तर पंचवीस लागले. आणि महिलांचं देखील मेरिट किती लागलंय तर त्रेचाळीस. बाकी इतर जे आहे ना ते तुम्ही बघू शकता. सांगायचा उद्देश काय का वाढती स्पर्धा आणि खूप मेरिट लागलं हे. जे विद्यार्थी परीक्षेसाठी पात्र झाले त्यांची लेखी परीक्षा लगेच असणार आहे नऊ तारखेला, नऊ एप्रिलला पेपर आहे त्यांचा. आणि जे विद्यार्थी पेपरला बसले नाही त्यांनी मैदानी सराव सोडू नका बाळांनो, कंटिन्यू चालू ठेवा. सप्टेंबरमध्ये महाराष्ट्र पोलिसांची दहा हजार पदाची भरती होणार आहे. आणि जे परीक्षेला बसले त्यांच्यासाठी एक सूचना आहे, जर तुम्हाला मराठी व्याकरणाची बघा जे फास्ट ट्रॅक बॅच जर तुम्हाला कव्हर करायचे असेल तर आपल्या Lakshyadeep Academyचा ऍप आहे, ते ऍप डाउनलोड करा. काही अडचण असेल तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, eight three two nine six zero three zero two nine. Marathi व्याकरणाची बॅच आहे ती फक्त आणि फक्त एकोणावीस रुपयामध्ये बाळा, फक्त एकोणावीस रुपयामध्ये आणि खूप कमी वेळेत तुमचं कव्हर होऊ शकतं. लास्टचा टायमिंग आहे, जास्त काही वाचायची गरज नाही. मराठी व्याकरणाचे मेन मेन टॉपिक बघा, तत्सम शब्द, तद्भव शब्द, देशी शब्दाची एकदम चांगली ट्रिकनुसार मी तुम्हाला शिकवलंय, एकदम लगेच तुमच्या लक्षात राहू शकतं. प्रयोग असू द्या, अलंकार, समास, कुठलाही टॉपिक, फास्ट ट्रॅक बॅच आहे, लवकर बघून घ्या आणि तुमचा एक किंवा जे मराठीचे जे काही मार्क आहे ते तुमचे लवकरात लवकर काय करा बाळांनो, कव्हर करून घ्या. त्यानंतर चालू घडामोडीचं जास्त काही वा-, तुम्हाला वाचायची गरज नाहीये, महत्वाचंच वाचा, नवीन काही करू नका. जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकेचं जे आहे सराव तसंच चालू ठेवा. नवीन करायला जाणार तर तुमचा जे मागचं जे आहे ना पेपर तो तुमचा रिव्हिजन किंवा कव्हर होणार नाही. आणि चालू घडामोडीची जर पीडीएफ हवी असेल तर आपल्या Lakshyadeep Academyचा ऍप आहे, त्याच्यावर मी लवकरच टाकणार आहे चालू घडामोडीची मागच्या दोन महिन्याचे महत्त्वाचे प्रश्न आहे, ते देखील तुम्हाला फायदा होणार आहे. तर तुम्ही हे ऍप डाउनलोड करा बाळांनो, काही अडचण असेल तर या नंबरवर काय करा तुम्ही कॉन्टॅक्ट करा. Thank you, धन्यवाद.